आंतरप्रिन्युअरशिप मुळात तुमच्यात असावी. ओके. पण आंतरप्रिन्युअरशिप फक्त एकटी खेळ मांडू नाही शकत. तिला तो मांडायचा असतो सर्व सपोर्ट सिस्टीमने. आणि ॲज अ प्रोजेक्ट मॅनेजरचा एक्सपिरियन्स असल्यामुळे माझ्यामध्ये ते स्किल सुरुवातीपासून होतं की let's plan everything. स्वप्न बघा यार, स्वप्न बघायला पैसा नाही लागत. आणि तुमच्या बुडाखाली आग लागल्याशिवाय ना तुम्ही उठत नाही, हेही खरं आहे. जेव्हा व्हेजिटेरियन फूड नाही मिळालं, म्हणजे अक्षरशः बीफ अँड चिकन अँड मटन डोळ्यासमोर येत होतं आणि नवरा खाऊ शकत नव्हता. नवरा प्युअर व्हेजिटेरियन आहे. आमच्याकडे भिक्षुक लोक आहेत, म्हणजे सगळे पुजारी लोक आहेत. आणि तर त्या लोकांना व्हेजिटेरियन म्हणजे माझ्या आईंना तर म्हणजे एग पण म्हटलेलं आवडायचं नाही. आम्ही व्हाईट आलू असा रेफरन्स द्यायचो अगदी सुरुवातीला.
बरं.
मग त्यांनी ऍडजस्ट केलं तो भाग निराळा. मी हार्डकोर नॉन व्हेजिटेरियन आहे माहितीये, पण मला ते माहिती होतं की मला ते कळायचं की अरे लोक व्हेज खाताना यांना काहीच मिळत नाहीये, यांना प्रत्येक वेळेला त्रास होतोय. तर ती जी सुरुवात झाली ना, त्याच्यामागे एक आपण म्हणतो ना एक फिलिंग होतं, एक इमोशन्स होते. आणि sorry, I miss the question, but can you just repeat that?
हो, मी जसं म्हटलं की एकतर गलेलठ्ठ पगाराच्या हातात नोकरी असताना व्यवसायाचा निर्णय आणि कुटुंबियांची प्रतिक्रिया.
Okay, got it. प्रतिक्रिया. तर मला माझ्या डोक्यात ना हे म्हणजे जेव्हा प्रणवचं पॅरिसमधनं पहिलं लेटर आलं, लेखी लेटर म्हणजे लिखित, ईमेल नाही बरं, तर तेव्हा तर असं होतं की त्यांनी ते पहिलं लेटर असं लिहिलं, म्हणजे पहिलं प्रेमाचं लेटर हा आपण म्हणतो ना लव्ह लेटर वगैरे, तर ते लेटर त्याचं पॅरिसवरनं जेव्हा आलं होतं तर त्याच्यात सो he wrote की हॅलो डिअर मोनीस, तुझी खूप आठवण येते, खूप सारं लिहायचंय, पण त्याआधी ना खूप भूक लागलीये.
हो. हो.
आणि तर तो जो थेंब आजही त्या लेटरवर आहे. मग तेव्हा जीव हळहळला की चला या लोकांना काहीच नाही. सो माझा रिसर्च चालू झाला होता. मी 3 वर्ष रिसर्च केलाय मराठी फूडवर आणि मी शांतपणे करत होती. मी लिहून काढलं सगळं. आणि एक दिवस प्रणवला म्हटलं की यावेळेसचा बोनस मला रेस्टॉरंट ओपन करायला हवाय.
वा.
तो म्हणाला की म्हणजे? तर म्हटलं पूर्णब्रम्ह नावाचं रेस्टॉरंट चालू करायचंय, त्याचा हा हा लोगो आहे, ही वेबसाईट आहे.
सगळं तयार होतं म्हणजे आधी.
सगळं तयार करून ठेवलेलं होतं. म्हणाला किती पैसे पाहिजे? म्हटलं मला कमीत कमी 20 लाख पाहिजे. तर म्हणे एवढे नाही देऊ शकत.
बर.
म्हटलं मग आपण याच्यात जॉईन करू लोकांना आपल्यासोबत. मी ऑलमोस्ट 100 लोकांशी बोलली, त्यातले 25 लोक रेडी झाले आणि त्यातल्या 3 लोकांना आम्ही सिलेक्ट केलं की या लोकांसोबत आपण समोर सरकू शकतोय.
बर. बर.
आणि मग अगदी नणंदेलाच विचारलं, सुरुवात घरापासनं.
अच्छा. बर.
दुसऱ्याच्या दारात जायचं नाही, आधी सुरुवात घरापासून. मग ती म्हणाली की ठीक आहे वहिनी तू कर, मला त्याच्यातलं काही कळत नाही, पण I am there.
अच्छा.
मग जावई पण सोबत उभे राहिलेत, मैत्रीण उभी राहिली एक, आणि आम्ही तिघींनी मिळून ते चालू केलं. बरं, चालू केलं तर प्रणवनी स्पष्ट सांगितलं, मी याच्यात काहीही मदत करणार नाही. घर, पूर्णब्रम्ह आणि इन्फोसिस तुला तुला सांभाळायचं आहे, जागा सुद्धा तू शोधायची. तर मी तुला सांगते, मी इतक्या गॅप्स काढून काढून जागा शोधल्या आहेत. आणि 24 तास काम करायचो आम्ही लोक तेव्हा, 24 तास कामं चालायचे माझे, कारण इन्फी पण सांभाळायचंय, ते ड्रीम जॉब आहे तिथे, आणि तो सोडावा तर लागणारच होता, 100% लागणार होता.
हं. हो.
पण आधी हे सेट करायचं होतं. हे चालू केलं आणि मग ब्रेक घेतला. आणि मॅनेजर सांगून ब्रेक घेतला की आता बहुधा माझ्या पंखात जेवढं बळ तुम्ही भरलं किंवा सुधा मॅडमनी आणि नारायण मूर्ती सरांच्या संस्कारांनी जे बळ भरलंय, आता त्याला उडायची वेळ आलेली आहे.
अच्छा.
तर आता ती पंख भरारी मारायच्या इच्छेत आहेत. So let me take a break from IT, I will start my own. आणि पहिल्या दिवशीपासून नऊवार घालून.
वाह! वाह!
Pranav was very happy, पोरं वॉज व्हेरी हॅपी की, आणि पोरं फार सपोर्टिव्ह आहेत, म्हणजे दोघंही जण. आज दिरांनी कमी मदत नाही केली घरात. सपोर्ट सिस्टीम म्हणजे काय असतं ग? तुम्हाला हे बघ, कुठल्याही स्त्रीला ना सगळ्यात महत्वाचं असतं की तिचं लेकरू नीट जेवतंय का, किंवा ते नीट झोपतंय का, किंवा त्याला नीट एन्व्हायरमेंट मिळतंय का.
वाह!
मग ती ना कुठलीही शिखरं गाठू शकत असते. आणि प्रणवनी ते seriously, he hats off to him, ज्याला चहा सुद्धा धडांगतीचा बनवता येत नव्हता, त्यांनी आधी सपोर्ट सिस्टीम मधली पहिली गोष्ट शिकली म्हणजे पोरीच्या वेण्या घालणं.
एकदम कठीणच म्हणजे काम त्यांनी आधी हाती घेतलंय.
हा. हा, तो म्हणाला आधी कठीण संपवायचं, आणि सगळं शिकत गेला आणि अमेझिंगली मॅनेज करतो.
बरं.
त्याचं ऑफिसही कमी नाहीये ना, त्यालाही 24 तास काम करावं लागतंय. पण so we have actually created a support system for each other. जेव्हा तो बेबी सिटिंग करतोय तेव्हा मी माझं काम करते, जेव्हा मी बेबी सिटिंग करते तेव्हा तो त्याचं काम करतोय. असं करत करत आम्ही समोर सरकत गेलो. सणवार म्हणजे माझे दिवाळी सण झाला नाही, माझं असंच, मग तिच्याजवळ तर पैठणी आहे, माझ्याजवळ तर नारायणपेठ, असं रडणं कधी नव्हतंच माहितीये. त्याची गरजच नाहीये. कारण अलंकार ना तुमच्या चेहऱ्यावरच्या जेस्चरमध्ये असतात, तुमच्यातनं ते बाहेर आले पाहिजे. तर मला माझा नवरा गुणी ग्लोई पण म्हणतो.
<chuckles>
प्रेमाचे पण, मग त्याच्यात तो आनंद असतो. मग पोरं पण फार सपोर्टिव्ह आहेत. तर त्यांच्या reactions was very very natural and normal.
की आई is suddenly she is not there. मग लहान्यानी मला एक दिवस विचारलं ना, आई, जेव्हा आपलं बिग पूर्णब्रम्ह उभं केलं ना मी 5700 स्क्वेअर फीटचं, तेव्हा त्यांनी त्या दिवशीच्या ओपनिंगच्या दिवशी मला विचारलं, "आई, now Purnabrahma is very big, no?
हो.
You will come back at home, no?
आई. <chuckles>
We will play." तर मला म्हणजे आलं, रडूच आलं अक्षरशः.
हो, हो.
पण मी त्याला म्हटलं, "No, no, Purnabrahma is yet small. He looks like a big boy, but he is very small. We have to help him to grow really good." तर तो म्हणाला, "Yes, I will be the chef for you."
अरे, ही तुमची कामाची सगळ्यात मोठी पावती आहे मला वाटतं.
एक्झॅक्टली. तर तो जो आनंद होता ना त्या दिवशीचा, की आपण एकीकडे जग जिंकतोय, एकीकडे त्या मराठी फूडला ग्लॅमरस प्लॅटफॉर्म द्यायचा प्रयत्न करतोय आणि दुसरीकडे तुमची फॅमिली तुम्हाला इतक्या सपोर्टने उभी आहे, की तुम्हाला थकायचा ऑप्शनच नाहीये.
हो. हं, हं, हं.
करेक्ट? तर हे ना माइंडसेट सेट करत जावे लागतात. जेव्हा तुम्ही त्यांना सांगता की तुमचं महत्व काय. आपण ना बायका टिपिकल असतो गं. जाऊ दे बाई, मला घर सोडून नाही येता येणार. का नाही येता येणार? सांगा तर, प्रयत्न तर करा त्या लोकांना समजावून घेण्याचे. बरोबर ऐकतात सगळेजण.